तुमचे आणि आरोपींना अटकण्यात आल्यास पुढचं पाऊल काय असतं जनाक्रोश मोर्चा काढण्याचं प्रमुख कारण आहे या प्रकरणातील जो पाचवा आरोपी आहे या आरोपीला अद्यापही पोलिसांनी अटक केलेली नाही आणि पुरवणे जबाबात त्याचं नाव गणेश गोरक्षिराळे दिले असताना आज एक महिन्यापासून प्रसारमाध्यमात नाव येत असतानाही एस पी साहेबांनी त्याला अटक करण्याची साधी दखलही घेतली नसल्यामुळे बीडची ही जी, जी जनता आहे ती आक्रोशित आहे न्यायासाठी आज सर्व समाज सर्व पक्ष सर्व जातीय सर्व धर्मीय लोक आज या ठिकाणी स्वयंफूर्तीने उपस्थित आहे यश ढाकाला न्याय मिळवण्यासाठी या मोर्चा च्या माध्यमातून आम्ही प्रमुख कट रचणारा गोरख गणेश गोरख शिराळे याला अटक करण्यात यावी हे प्रकरण एसआयटी मार्फत चौकशी करावी पूर्वीपासून या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी हो या पद्धतीने पोलिसांनी तपास करावा तसेच हे पूर्ण प्रकरण अंडर ट्रायल चालवण्यात यावे विशेष या प्रकरणाकडे दखल घेत प्रशासनाने ढाका कुटुंबियापैकी एकाला तात्काळ शासकीय नोकरी देण्यात यावी याचबरोबर शासकीयने आर्थिक नुकसानही शासनाने द्यावे कारण की आमचा तरुण मुलगा आज गेलेला आहे आणि आमच्या वृद्धपकाळाची काठी आज हरवलेली आहे आज दिवसाढवळ्या हो त्याचा जो खून झाला आहे आणि त्या खुनाची जे व्हिडिओज बाहेर झाले ते बीडकरांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात आश्रू आहेत एवढं निरागास आणि निष्पाप मुलाचा आज हत्या विनाकारण करण्यात आली किरकोळ वाद दोन मित्राचे आणि सोडवण्यात गेलेला यश त्याची हत्या करण्यात आली यामागे नक्कीच काहीतरी मोठं षडयंत्र आहे कारण की छोटा किरकोळ वाद होत असतो मात्र हत्या करण्यापलीकड हा विषय गेलेला आहे म्हणजे त्या आरोपीला आणि ते जे सहकारी आहे त्यांना नक्कीच कुणीतरी त्यांना या खून करण्यासाठी पाठबळ दिलेलं आहे आणि ते पाठबळ देणारे तात्काळ अटक व्हावी हीच आमची या मोर्चातून मागणी आहे